सुनबाई ती वाली सासू कुठे गेली होती? सुन नाही राहिली. हा सरिता कुठे गेली?
बाबा आई कुठे गेले तर माहीत नाही, पण माया देखता गेले हे माहीत आहे, कुठं गेले हे नाही माहीत. मी विचारत होती पण मी म्हटलं अजून मला म्हणून म्हटलं की तुले काय घेणदेण चाललं बा, म्हणून मी काही विचारलं नाही, जाऊ द्या म्हटलं. मग आता माहीत नाही कुठं गेल्या त्या आता.
त्या बिन माय बिन तर सांगूनही नाही जात काही, कुठं गेली आणि कुठं नाही. तर घरात कोणाला नाही कोणाला सांगून जायला पाहिजे होतं ना ते. संध्या कुठं आहे? संध्याही नाही आहे का घरी? संध्याही नाही दिसून राहिली. हा सागर कुठं आहे?
सागर आहे, सागरजी आहे घरात, सागरजी रूम मध्येच आहे, ते कॅम्प्युटरवर काम करून राहिले. सागरजी आहे, संध्याताई बाहेर गेल्या आणि आई बाहेर गेल्या. आई पहिले गेल्या, संध्याताई मागून गेल्या. काऊन काम होतं का काही तुम्हाला? काही काम असेल तर सांगा ना मला, मी देतो. काही पाहिजे का तुम्हाला?
बाई तिला बँकेत न्यायचं होतं ना, बँकेत काम होतं, जॉईंट खातं आहे का नाही आमचं वालं, त्याच्यामुळे तिला न्यायचं आहे थोडंसं सोबत. तिची वाली हे लागते, अंगठा गिंगटा लागते तिथं बँकेत, त्यासाठी तिला न्यायचं होतं. हे अंदाजल्या मदत कुठं गेली आणि कुठं नाही. आ तिले म्हणलं, तिला सांगितलं नाही म्हणा मी ना, पण तिला सांगून जायला पाहिजे ना घरातून कुठं गेली कुठं नाही. तर काय कर, तू एक कप चाय बनव बरं माझ्यासाठी, चाय बनव, मी पाहतो तिला कुठं आहे कुठं नाही. तर
बापा सागरचे बाबा काऊन हो? काय झालं बा? आ काऊन एवढ्या जोरा जोरात माझं नाव घेऊ घेऊ ओरडून राहिले? काय झालं हो बाप्पा, काय केलं मी ना असं? हे तिले पाहतो तिले पाहतो करून राहिले, काऊन काय झालं?
तू गेलती कुठं सांगितलं नाही तुला, कमसे कम त्या सोनबाई जवळच सांगून द्यायला पाहिजे होतं ना. कुठं चालली तू, कुठं गेलती कुठं तू?
काही नाही जी, बांगड्या भरायला गेलती. हे कपडे धुता धुता घेत तुटते का नाही बांगड्या, त्याच्यामुळे बांगड्या भरायला गेलती. बांगड्या नव्हत्या ना हातात, बरं नाही वाटे खाली खाली हात, म्हणून का नाही बांगड्या भरून आलो. ते नाही का शांताबाई आपल्या घराजवळची, तिले भरायच्या होत्या आणि मला भरायच्या होत्या, तर गेलो दोघी जणी सोबत सोबत. आली लगेच तुमचं ओरडणं चालू झालं. काऊन काय पाहिजे तुम्हाला?
हो बनवायचं नाही म्हणलं मी बिचारे. अहो आपल्याला इथं जायचं आहे बँकेत, काम आहे थोडंसं, बँकेत जायचं आहे, तर तू तयारी कर, चाल बरं लवकर. हे राणी बनवते माझ्यासाठी जी एक कप चहा, तू हम्म, तयारी कर ना, चाल माझ्यासोबत.
आता जायचं आहे का एवढ्या लवकर?
अहो तर आताच जायचं आहे म्हणजे आताच नंबर लागते, मग नंबर लागत नाही, मग लय उशीर होते तिकडं, दोन वाजेपर्यंतच त्याचं हे राहते. हा चाल बरं लवकर, चाल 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 लवकर कर, लवकर कर लवकर.
येतो ना येतो ना, आंघोळ पाणी तर झालंच आहे, साडीच बदलवायची आहे, येतो. बाहेर चालली आहे मी, काही आणायचं गिनाचं आहे का घरात? त्यासाठी टिकल्या मिकल्या आणू का? हा काही लागत असेल तुले तर सांग, घेऊन येतो मी तिकडून, मार्केटमधूनही येतो मग.
नाही नाही, माझ्यासाठी काहीच नाही पाहिजे, मी गावावरूनच आणलं सगळं काही तिकडूनच, मला नाही पाहिजे. पण घरी बेसन आण जा, साखर आण जा, घरी किराणा थोडंसं आणा लागते, दिसत नाही आहे मला काही जास्त.
अमाय बाई, बेसनाचे तर दोन दोन पॉकेट होते और लगेच सब खतमही झाले का हो? हो हो? आ बेसनाचे दोन पॉकेट आणले होते आणि एक एक किलोचे माय मी ना एवढे खतम झाले.
आता मी दोन दिवस झाले जी आली घरात तर, आ मी ना थोडी ना करून खाल्लं काही त्याचंवाला. दोन किलोचे पॉकेट आणले तुम्ही तर, तुम्ही चकल्या बनवल्या म्हणता, डबल डबल सामान बनवलं घरी, बेसनाचे लाडू बनवले, कुठून पुरणार आहे मग एवढं बेसन? आणि काल आपल्या संध्याताईनं हे भजे बनवून खाल्ले, सगळ्यासाठी भजे बनवले होते त्यानं, हिरवी मिरच्या तैल्या मस्त भजे बनवले होते. आणि मग कुठून राहणार आहे? थोडंसं दिसलं बा वाटीभर त्याच्यात, अजून लागत नाही का घरात?
मला काय विचारत असता तुम्ही?
नाही विचारू तर कोणाला विचारू? हा घरची सून होय ना तू, तुला नाही विचारू का काय लागते काय नाही लागत बा म्हणून तुला विचारायला लागणच ना, तेव्हाच आणीन ना मी सामान घरात.
आजी पण तुम्ही सर असं विचारलं का मले का काय पाहिजे बा म्हणून? आ मी ना म्हटलं तुम्हाला बेसन आणा लागते, साखर आणा लागते थोडाफार, आणि कपड्याच्या साबणा आणा लागते, कपड्याच्या साबणाही संपल्या. तर आता तुम्ही मलेच म्हणून राहिले. आ एवढं मोठं बेसन आता तुम्हीच सांगे त्या दिवशी संध्याताई सांगे डबल डबल सामान बनवलं म्हणून श्वेताताईच्या घरी द्यासाठी, तर एवढं दोन किलो संपलं पुरलं असन का ते? आता तुम्ही सांगा बरं. घरी सामान बनवणं चालूच राहते ना, बेसन बनवा, कढीले बेसन लागते, कोणत्या कायले लागते, लागत नाही का घरात? मला काय मी काय बेसन काय का- खातो काय?
असं नाही म्हटलं खातो बा म्हणून, खातो म्हणलं काय तुले? आ दिवसांदिवस मोठी चरकी बनून राहिली हो तू जास्त. खातो म्हणलं काय तुले? थोडस आपला हात आगोटाचा, एवढं नाही करायचं बाई, हात आगोटाचा आपलावाला, थोडं कमी याच्यात प्रमाणात हे करायचं. दोन किलो बेसन म्हणजे किती झालं ते?
मी आता दोन दिवस झाले जी आधी तर आता दोन दिवसात मी ना काही बेसन काय केलं असेल? दोन दिवस वापरून वापरून असं किती वापरलं असेल मी ना बेसन? किती काय वापरलं तरी काय रोज रोज बेसन तर करून खात नाहीच ना आपण.
आयच्या घरून आलं तर मोठं चर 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 तोंड चालून राहिलं ते आलं तर. असं नाही सांगता नाही येत का तुला? हा अजून काय काय पाहिजे लिस्ट तयार करून दे, घेऊन येतो तिकडून सामान येतानी घेऊन आले. आणि तोंड कमी चालवत जा, हात चालवत जा ना तेवढे तोंड चालवण्यापेक्षा. तोंड तर भरत चुरू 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 चालते होती आला चाल आले. त्यासाठी पहिले चाय ठेव आणि मग लिस्ट बनवणं दे आणून माझ्या रूम मध्ये आणतो सामान. काय लागत असेल अजून ली, कमी जास्त नसन घरात तर ते बी लिहून घे.
स्वतःच बोलायला मजबूर करते. आ दोन दिवसात आता मी खरंच दोन किलो बेसन खरंच काय केलं असं? आ यायना सर्व काही केलं ना मला मायावर हे करते, काही गरजच नाही ना. सरही म्हणलं असतं का नाही लिस्ट दे बा तयार करून, तर मी पटपट लिहून दिलं असतं ना काय आहे काय नाही. तर जाऊ दे, कुठं डोकं लावत बसता यायच्या सोबत.
आय बाई ठेव ना चाय घी ठेवून दे का खांब्यासारखी उभीच राहशील? म्हणलं का तुले तर टॅचूच बनून जातं तू तर, दोन शब्द म्हणले का?
ठेवून राहिली चाय, तुम्ही प्यान का? तुमच्यासाठी ठेवतो, तुम्हाला लागन का?
ती बॅग कुठे गेली होती? बॅग नाही आणली का तू आज? बस स्टॉपवर उभी होती तर आता मला त्याजवळ बॅग दिसली होती, कुठे होती तुझी बॅग?
अरे मैत्रीणच्या घरी ठेवली मी बॅग माझीवाली. काय म्हटलं ते वज वज तुला भेटायचं होतं ना म्हणून मग बॅग मी तिकडंच ठेवली मैत्रीणच्या घरी. तिकडं गेली होती, तिनं चाय पोहे गी बनवले आणि मी म्हटलं राहू दे, मग नंतर म्हटलं मी येणारच आहे तर बॅग घेऊन जाणार म्हटलं, तर ते म्हणे ठीक आहे म्हणे.
असं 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 काऊन काय झालं? तू एवढी नाराज कोण दिसून राहिली, काय झालं?
काही नाही रे, मला तुझ्यासोबत ना फिरायला भीती खूप वाटते रे आता, कारण की मामीला काल ना सु- रोशन आणि शीतल दिसली होती रे, ते गोष्टी करत असन तिकडं बाहेर तर अंधारात, तर आ, मामी खूप शिवा देत होती रोशनला आणि तिलाही दिल्या वाटते शीतलला शिवा मामीने. तर खूप भीती वाटत आहे मलाच, भीती वाटत आहे रात्रभर ना, मला असं वेगळंच वाटलं, अन झोपच नाही आली बरोबर.
का बहीण, तर आपण काही एवढं मूर्ख आहे का? हा याची काही गरज आहे का? आपण तर गावात असताना एकमेकाकडे पाहतही नाही, माहिती होऊ देत नाही आपलं काही चालू आहे का काही का काही. हा, आपण थोडी ना पाहतो ना, आपण हे करतो गावात. यायला अकलाच नाही ना हो. ते शीतलले अक्कल नाही, त्या रोशनीला अक्कल नाही ना. हा किती स- लय लोकांना दिसले ते त्याने पहिलेच मी नाही म्हणलं, पण शीतलले त्या दिवशी त्या एकच म्हणलं का नाही मी ऐकायला तयारच नाही आहे. नको एवढा विचार करू तू, काय विचार करतो आपला जोपर्यंत तू हो नाही म्हणत तोपर्यंत माहीतच पडू देत नाही, मी नाही पडू देत. आणि तुझ्यासोबत मी जाणून बुजून बोलणारही नाही असं गावात. तुला तू पाहिलं नाही का मला चेहऱ्याकडे पाहत नाही, तू माझ्या समोरून जातो तो लोक जर असले तर माझ्याजवळ.
ते ते शीतलपेक्षा ना ते रोशनच खूप आगाऊ आहे. त्याला किती वेळा समजावून सांगितलं, मी घरी समजावून सांगितलं, पण तो ऐकतच नाही. जाऊ दे, चल मग कुठं जायचं आहे आज?
कुठं जायचं? चल ना आज नाही पगार गिगार झालेला आहे, मस्त कपडे गिपडे घेऊन देतो, माझ्यासाठी घेतो, माझ्या तुझ्या चॉईसनं घे, मला कसे घ्यायचे कसे नाही तर तुला घे एक दोन ड्रेस. हा
कपडे कपडे घेऊन देणार तुम्हाला आता. चांगली अंगठी गिंगटी वगैरे घेऊन द्यायची तर कपडे सांगू राहिला मोठा. कपडे आहे माझ्याजवळ भरपूर.
अरे बापरे, अंगठी पाहिजे तुला? कोणती चांदीची म्हणत आहे का तू?
<laughs> आता तूच म्हणून राहिला माझा पगार झाला आ, तर मी म्हटलं मला अंगठी दे बा मग आता घेऊन. आता तुम्हाला कपडे तर नाही पाहिजे कारण की भरपूर कपडे आहे माझ्याजवळ. आता अंगठी दे बा म्हटलं तर चांदीची अंगठी सांगू राहिला मला, आहे ना चांदीची अंगठी घालू का मी?
तर मग काय सोन्याची अंगठी घेऊन देऊ तुला बिचारे. आता सोनं किती वर गेलं बिचारे, एक लाखाच्या वर तर सोनं गेलं आणि तुला. <laughs> ठीक आहे चल, होईनच किती दोन ग्रामची देतो करू. हा होईनच किती, वीस नाही पंचवीस हजाराची होईल. चल हाय माझ्याजवळ अकाउंटमध्ये पैसे घेशील.
काही नाही रे, मन बघितलं मी तुझं. काय म्हणतो आहे बा म्हणून मी नाही घेत रे अंगठी वगैरे, मला काही एवढा लोभ नाही आहे, मला नाही पाहिजे अंगठी वगैरे. चल तुला कपडे घ्यायचे आहे का? चल मग माझ्या चॉईसनं घ्यायचे आहे का? चल मी येते तुला कपडे घेऊन द्यायला, माझ्याकडे आहे पैसे वगैरे.
हो आता तू मोठ्या लोकांचीच पोरगी आहे का नाही? हा भाव तर दाखवशील ॲरोगेंट आहे का नाही? हा तू आम्हाला आता डोक्यावरच बसशील बा मोठी लोकांची पोरगी म्हणल्यावर. तुला काय आमचं वाला उली उली पैशाचा आवडणार आहे? तुला म्हटलं मी दोन तीन ड्रेस घे बा, हा आणि दोन चार ड्रेस मी घेतो माझ्यासाठी, आता मला ऑफिसमध्ये जायला लागतेस तुझ्या पसंतीनं, चाल बा म्हटलं तेवढीच मदत मला. कधी कधी कन्फ्यूज होतो मी कपडे घ्यायसाठी, तर चाल बा तुझी चॉईस आहे पाहिजे म्हटलं. तू म्हणतो मला मला नाही पाहिजे आणि मला अंगठी पाहिजे, अंगठी देऊन राहिलो मी तुला, चाल ना मग अंगठी घेऊन देतो ना.
नाही तसं नाही रे, मला असं वाटते कशाला बा तुझं घर बांधायला काढलं की नाही तू ना आता, त्याच्यामुळे राहू दे बा, फालतू खर्च करू नको असं म्हणत आहे मी. तुला एवढंच घेऊन द्यायचं आहे का मला? आणि चल मग, चल मग मी माझ्या पसंतीनं घेणार मग. हा मला जे आवडलं ते, मग महाग असो का स्वस्त असो चालन का तुला?
चालण्याच्या बहीण मा बिन तर किती महागाचे घेशील तू कपडे? दहा हजाराचे घेशील कपडे, अजून काय घेशील तू? चाल तुला काय कानातले वानातले लिपस्टिक गिफ्टली, लिपस्टिक तर मोठी लावतो तू, लिपस्टिक लावली मार लिपस्टिकच लावत बसतो.
चायन्या लिपस्टिक लावणाऱ्या पोरी तुला आवडत नाही तर कशाला मला प्रपोज केलं? मी लग्नानंतरही लावणार, मला लिपस्टिक लावायला आणि मला रायनी मनावर कोणी म्हटलेलं आवडत नाही. आत्ताच सांग मला तू. हा
<laughs> लवकरच चिडतो सोनम तू. हा तुला मजा काही नाही समजत. चाल अहो लिपस्टिक लिपस्टिक लावतो तर घे बा म्हटलं तुला मी, काही लावू नको म्हटलं का लाव ना, चांगली दिसते लावला. कॉलेजमध्ये कोणी लिपस्टिक लावून जात असते का? हा
जाऊ दे, तुला अशी मजा करायची असेल ना तर मग कर, तू मजाकच करत राह, मी चालली जाते घरी, मला नाही यायचं तुझ्यासोबत.
बरं बरं चाल चाल चाल, आता मजाक नाही करत, चाल चाल. अजून काय काय घ्यायचं आहे तुला? चाल, तुला जे पाहिजे ते घे तू आज, आणि चाल माझ्यासोबत चल, तुला आज शॉपिंगच करून देतो, चल.
अरे पण मी मामाची भाशी होय म्हणून गावातले सगळे ओळखते आणि आपण दिसलो वगैरे शॉपिंग वगैरे करताना तर मग फालतू रोशनचं ना शीतलचं जसं झालं तसं आपलं पण होऊन जाईल. हां.
अहो तर सूरजची गाडी काऊन आणली मी ना, तर त्याच्यासाठी आणली ना, त्याला माझी गाडी दिली आणि त्याची गाडी मी ना आणली आज. हा त्याची गाडी मस्त भुई उभा येते त्याची वाली गाडी आपल्या सूर्याची, म्हणून त्याची गाडी आणली मी ना आज. आता आपण इथं सिटीत नाही करू आपण शॉपिंग, तिकडंच नेतो तुझी बरोबर मी शॉपिंग करायला, आणि तिथं मस्त कपडे भेटते, हा आणि मस्त सगळं सामान तिकडं चांगलं भेटते, थोडंसं स्वस्तही मिळते, तिकडं नेतो तुला, इकडं थोडी फिरवणार आहे मी. तू टेन्शन नको घेत जाऊ ह्या गोष्टीचं, मला सोडून देत जा. जोपर्यंत आपलं तुझी इच्छा होत नाही लग्न करायची तोपर्यंत ग- गावात माहीतच पडू देत नाही ना, माहीत पडू द्याले आपलं कोणाच काही माहिना माहीत पडणार नाही.
ठीक आहे ना, पण मग माझी बॅग रे, माझी बॅग आहे ना मैत्रिणीच्या घरी, बॅग तर घ्यावं लागेल ना.
चाल बरं, बॅग घेऊन देतो तुला, चाल चाल, टाइमपास नको करू इथं, चालशील तर चाल मग पटकन.
नाही नाही, मैत्रिणीच्या घराच्या साईडला मला थोडं सोडून दे, मी बॅग घेते आणि लगेच येते, मग आपण चाललं जाऊ मग, तसं नाही जमणार का?
जमते माय माझे, तसं बी जमते, चल चल बरं मग बस, चल जाऊ मग.
ठीक आहे मग चल.
हो जी बाई, आली आली आली. निघाल्या का तुम्ही? आ हो आली आली. मी काय म्हटलं, एखादी साडीचं फडकं घे जी माझ्यासाठी, कापूस टाकाले, माझ्याजवळ आहेच नाही जी, एकच आहे नुसतं खांदडी बांधाले. नाही तुमच्या जवळचं असेल तर घे ना माझ्यासाठी एखादी कापूस टाकासाठी. हो हो आली आली. आजी हो माणूस उठलाच नाही तुमचा भाऊ, लवकर उठा उठा केलं तर माहित नाही आज जाते का नाही जात, तर जायन तर डब्बा बांधून देतो, नाही तर मग जेवण वाढून देतो. बरं आली आली. हा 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 आली. काहून तुम्ही घेणार नाही आहे का? मोठी घेऊ का मग केटली? बरं आहे ना माझ्या घरी मोठी केटली आहे, मोठी केटली घेऊ आपण दोघी मिळून पाणी प्यायसाठी. पण मग तिथं विहीर आहे का नाही? आ हो का, बरं बरं ठीक आहे, घेतो मग, घेतो मी केटली घेतो घेतो. का जी तुम्हाला जेवण वाढून उशीर होऊन राहिला ना मला जाले, ते काय बाया तिकडे बोंबलून राहिल्या. एक तर मी नवीन आहे, मला वावर नाही माहित ना काही नाही, एकटी डुकटी कशी जाऊची मी वावरात? घे ना, लागत असेल तुम्हाला जेवण वाढून देऊ का डबा बांधून ठेवू तुमचा, जाता का कामावर?
का बहीण माय बिन तर वावरून तर अशी राहिली का ऑफिसमध्ये चालली का? घे ना जी लवकर, दे ना जी लवकर, घे ना जी लवकर, ऑफिसमध्ये झाले काय अटकून राहिले ते नाही गेली एखादी दिवस तर.
तुम्ही काय नाही मला जायच्या वेळेस किटकिट नका लावत जातो. तुम्हाला काय पाहिजे ना पटकन सांगा, तिकडे बाया उभी आहे माझ्यासाठी. आ बाई उभी आहे चंदाबाई, तुम्हाला लागत असेल तर डबा बांधून ठेवतो, नाही तर मग जेवण वाढून ठेवतो. जागून राहिले का नाही जाऊन राहिले तुम्ही कामावर? अगं जायच्या वेळेस ना माझ्यासोबत झगडा नका करत जाऊ, तुम्हाला सांगतो मी काव्याची बाबा.
चाललो मी कामाला. बाय माय डबा बांध. काय काय बनवलं तुम्ही? भाजी काय बनवलं?
भेंडीची भाजी बनवली, भेंडीची भाजी बनवाले देतो डब्बा बांधून.
भेंड्या भे- भेंड्या बनवल्या तुला? तुला सांगतो मी तो, हा तू कामाला जायचं असेल तर जाय, नाही जायचं असेल तर घरी राह. मला जेवण चांगलं पाहिजे, तुला सांगतो मी. कालही ते सुका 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 तुला गवारे शेंगा दिले मला. आजही तू भेंड्या देऊन जेवण नाही होऊन राहिलं माझ्यावर. तुला म्हटलं ना पातलं बांधून करत जा माझ्यासाठी काही बी, रश्याची भाजी करत जा म्हणून किती वेळा सांगितलं तुला? हा नाही तर घरी बस, कामाला जायची काही गरज नाही. तुला सांगतो, मला जेवण चांगलं पाहिजे.
आपण घाई घाईत मनाचा कापूस राहते तर पटपट जे लवकर होते ते बनवतो. आता रश्श्याच्या भाजी मार शिजवत बसा लागते तुमच्यासाठी. संध्याकाळी तर बनवतो जी रश्श्याची भाजी, सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम तुम्हाला रश्श्याचीच पाहिजे का?
पाहिजे मला रश्याची. डब्यावर माझ्या जेवण नाही होत ना, काही नाही होत, रस्त्याची भाजी द्यायचा मला तू. काही करत जा तिकडं, नसन होत ना त्याकडून तर घरी राहत जा, काही गरज नाही तुला कापसाला जायची. त्या बहीण मा मी तर घरात सारं मी सांगतो, तेलापासून मिठापासून हा भाजीपाल्यापासून सर्व मी आणतो. आणि हिचे पैसे जाते कुठे? कामाला जातो तू तर ते पैसे कुठे ठेवतो दाबून तू? एका रुपयाचं घरात करतो का ते खर्च तर मीच करतो, ते कुठे जाते पैसे? लेकराची फी पासून सर्व सर्व पैसे मी देतो, तू हे कुठे जाते? त्या पैशाचा तर काही हिशोबच देत नाही मला तू.
आता काय तुम्हाला माय पैसे पाहिजे का मग खर्चाले? आ लागले असले नसले तर मग मी खरंच तोच ना लेकरासाठी. आ माय पैशाचा आता हिशोब घेऊन राहिले का तुम्ही?
लेकरासाठी किती खर्च करतो तू? दिवसभर तर कामाला जातो ना, आणि कधी मागे मागते ते लेकरू तुले काही? हा तिकडून मी आ- येतो तुया पहिले तर मलाच मागते ते लेकरू, तुला तर काही मागतही नाही. मला तुझ्या पैशाची काहीच मतलब नाही करायचा. तू मला आणि भाजी पोळी व्यवस्थित करून देत जा, जे काही आहे मला ते पहिले कशी बनवून देत होती तसं बनवून द्यायचं माझ्या डब्यावर. तुला सांगतो, संध्याकाळी मला रश्यात लागत, सकाळी रस्त्यातच लागत, मला रश्याच्या भाज्या बनवून द्यायचा तू. आणि जर तुझ्या होत असेल कामाला जायचं जा, नाही तर घरी बस. तुला सांगतो मी, मला त्या पैशाची काही घेणं नाही, मला जेवण सारखं सुद्धा पाहिजे.
ठीक आहे, उद्यापासून मी तुम्हाला रश्श्याची भाजी बनवून देत जाईल, पण आजच्या दिवस भेंड्या नाही हा, कारण की बाया थांबलेल्या आहे, मला जायचं आहे बरं. आ तुम्हाला काव्याचे बाबा उद्यापासून मी रश्श्यात देईन.
हे तू आले आणि भेंड्या टाक चुलीत, तुला सांगतो मी. हा भेंड्या तुझ्या चुलीत टाक, मी मी डबा नेत नाही आणि मी काहीच नाही, आज उपाशीच जातो, पण मला नाही का ते भेंड्या पाहिजेच नाही.
काय पिऊन घेऊन आहे का जी? दिवसा ढवळा कामाला जायचे पहिले पेता का जी? काहून असे बोलून राहिले तुम्ही तर? आ तुम्हाला सांगू राहिली का बाया थांबलेल्या आहे, मला जाऊ द्या.
कामा पिऊन जाणार आहे का मी? कामा पिऊन जाऊन राहिले का? देऊ का त्या झापाडी जातो चांगला ठेवून? तुले म्हणून राहिलं जेवणासाठी का मला चांगलं जेवण बनवून द्यायचा, चांगली भाषण, तर मला पिऊन आहे का म्हणतो तू?
हॅलो बाई, मी येत नाही जी आजच्या दिवस. हे तुमच्या भावाला देतो डब्बा बनवून. नाही भेंड्याची भाजी नेत नाही म्हणते, आता ऐन मधात लावला त्यानं. नाही नाही त्याची मी राहतो आता घरी, रश्याची भाजी देतो बनवून आता. मी नाही ये नाही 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 येऊन राहिली मी आता. हो नाही येत नाही मी, राहू द्या आजच्या दिवस नाही येत, उद्यापासून येतो. इथं गौ तमाशा चालू आहे ना आमच्या घरी भाजीसाठी निसता. तुम्ही चालल्या जा बायाले घेऊन, थांबू नका, जा बरं तुम्ही जा. भाजी शिजायला अजून वेळ लागणच नाही, ऐकून नाही राहील. त्याले म्हटलं आज नाही आजी भेंड्या बनवल्या तर नाही म्हणून राहिले ते, आम्हाला शिवा देऊन राहिले. सकाळी सुधी लावली का तर काय माहीत माणसानं त्या.
हो हो नाही या राहू द्या, आजच्या दिवस येतच नाही मी. हो अगं काय किटकिट घरात करून येऊ. ठीक आहे हो ठेवतो. आई व एवढ्या जोरात मारलं काय जी तुम्ही जी?
गरज होती का तुम्हाला हात उठला ती माझ्या अंगावर? आता म्हणलं ना तुम्हाला देतो म्हणून मी बनवून. आ मग काही गरज होती का तुमच्यासाठी? मी आता जाऊन नाही राहिली होती, माझा रोज पाडला मी ना. आणि तू बिनफालतू अंगावर हात नको टाकत जातो, तुम्हाला सांगतो मी काव्याचे बाबा.
हा बहिणीच्या समोर बेइज्जती कोण करू राहिली तू? हा माझ्या बहिणीसमोर मला बेवडा अं, म्हणून राहिली का तू? पिऊ नाही पिऊ नाही काय? ये बघ, ये, घे, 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 वास घे मारायला थांब. ये वास वास घे, घे, घेऊन राहिलं मारायला त्याचा वास. पिऊ आहे का मी आहे का?
तिकडं पहिले तुम्ही अंगाच्या आलं बा मायावाल्या.
काहून आता कोण ढकललं तू मला? ढकललं काहून तू हातामध्ये? हा तुले मी रश्याची भाजी म्हणून मागितली तर मला बेवडा म्हणून राहिली तू. हा हजार रुपये आहे काय म्हणून राहिली मला? जेवण नाही मागणं गुन्हा आहे का माझ्याला चांगलं माया माताना?
तुमच्या भाजीसाठी मी कामाला नाही गेली ना आता. आ तुम्हाला भाजी बनवून देऊन राहिली ना मी, मग चुपचाप बसा.
बनवलं लवकर लवकर बनव भाजी तो आणि पटकन दे मला डब्बा बांधू.
लावू नका. हा तुम्हाला सांगतो, आवाज कमी करा. देऊन राहिली ना भाजी बनवून, लय ठसंग नका गाजवत जाऊ आम्हाला पोचता म्हणून.
पण एक इले कुद्दू आता. हा, मला ठसून सांगू राहिली हे. काय बनव पटकन भाजी, जाच आहे मला वेळ होऊन राहिला. टेन्शन नको घेऊ तू शिकले, टेन्शन नको घेऊ. आणि तू कॉलेजमध्ये काऊन नाही गेली? आज मी गेलो सिटीत तर तू तर इकडं आलीच नाही. याले हा कॉलेजमध्ये गेलीच नाही वाटते तू, तर घरीच आहे, मला तर दिसली नाही तू आज. मी तुले बोलासाठी सिटीत आलो आणि तू कॉलेजमध्ये आलीच नाही.
काय करू मग, त्याच्यानं किती जण बोलते मला. त्या दिवशी सूरज दादाही बोलला बोलाले आणि त्या दिवशी योई पण बोलला राहुल दादा. आता तुझी आई बोलली, तुला किती वेळा म्हटलं गावात मला फोन नको करत जातो, ऐकतच नाही. ते शिक्षण पूर्ण करायच्या पहिलेच मायला अगर माहित पडलं ना तर माय लग्न करून दे, ते झालं मग. त्याच्यानं माझ्या शिक्षणाचं नुकसान व्हायचं. आजपासून बिलकुल माझ्यासोबत बोलायचं नाही. मला बी my final year पूर्ण करायचं आहे, त्याच्यानं मी माय नुकसान नाही करून घेत. माय इथं आहे, मायले एकच मौका पाहिजे मला फक्त हे करायचा. माझ्या बहिणीने मागे पाहुणे आणले होते, असं जर मायले समजलं ना बस झालं, मायले एका हप्त्यात लग्न करून टाकायची बाय.
तशी वेळच नाही येऊ देत शिकली आता मी. काय तशी वेळच येऊ देत नाही. आपण जे काय आहे ना ते सिटीत बोलत जाऊ. हा इथं बोलतच नाही जात जाऊ आता. गावात तुझ्यासोबत मी बोलणं तर दूर, पाहतही नाही तुझ्यासोबत आता. त्याकडे बिलकुल पाहत नाही जात जाईल. गावात काहीच नाही करू आता आपण.
लय वेळा म्हटलं असं, लय वेळा म्हटलं तुला, शंभर वेळा सांगितलं तू मायावाला मला फोन नको करत जाऊ, तुम्हाला गावात भेटत नको जात जाऊ, पण तू लय जिदपणा चालू राहते बिनफालतूची.
आता एक वेळा ऐक माझ्या मतानं, मी खरंच नाही भेटणार तुला याच्यानंतर. गावात तुले बोलणारही नाही त्यासोबत आणि तुला भेटणारही नाही आणि कोणीही नाही करणार. ठीक आहे?
ठीक आहे मग याच्यानंतर गावात तू माझ्यासोबत बोललाही नाही पाहिजे, मला फोनही नाही केला पाहिजे. उडतं उडतं थोडं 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 म्हणता मामीला माहित पडलं. त्या दिवशी मला अंता मामीने टोमणे मारले होते, माहित आहे का तुले? मी हसण्यावर गोष्ट नेली होती.
आज तू आली नाही, माझ्या वावरात गेली आणि तू याही वावरात गेली, मला माहित आहे म्हणून फोन केला तुला आखरीचा वेळ. याच्यानंतर ना जे काही आहे आपलं ते सिटीत तिकडंच बोलत जाऊ. कॉलेजमध्ये असताना इकडं काही बोलत नाही जात जाऊ.